नमस्कार मंडळी, तर आज आपण आलो आहोत कोकणात आपल्या गावी. मे महिन्याच्या सुट्टीतील मजा. चला सुरुवात ह्या गोड आवाजाने, या पक्ष्यांनी. सुंदर असा पक्षी जे कोकणात आहेत त्यांना माहीतच असेल.
पाठी जा, पाठी धावून.
चला तर चालू झाली सुट्टीची मज्जा. गावच्या खळ्यात हे दोघे भाऊ खेळत आहेत.
नाही रे, विसरला. परत एकदा दाखवतो परत.
त्यानंतर बाजूला केळीच्याच झाडाला केळफूल आलं आहे. आणि हा झाडावर चढत असलेला सरडा.
आई शपथ.
आता आजी त्यांच्या नातवांना घेऊन चालली आहे सड्यावर. सड्यावर कुठे तर आंब्याच्या बागेत आंबे काढूक.
लांब आहे.
रस्ता ना करणार, हा भुलभुलैया आहे. मग तू इकडे हरवणार. जर तिकडे तुला वाघाने बघितलं तर तो तिकडच्या तिकडे खाईल तुला, भूक लागली असेल तर.
आता वरतून उडी मारून जाऊ लागा.
म्हणून हात पकडून राहा. पुढे तुला
ह्यो हा बागेत जाऊचो रस्तो.
सुटलो.
आणि टाळू टाळू लावलं, टाळू लावलं.
का डाळा तिकडच्या डाळा हा पाय मोडली.
आई, मी, गौरांग आणि अथर्व
अरे खाली पाडू नकोस रे.
तू पण राहा ना एवढा
गेलो होतो बागेत.
एवढे बारक्या पिशवी.
वाज बघ ऐरीचो काय तो.
असे आंबे काढूचे प्रयत्न केलं. नंतर बघितलं बघितलं आई
मी पण चढीन त्याच्यात काय एवढं.
थांब रे.
चढली झाडावर
बाजीराव काकांना बोलवायचं ना.
आणि झाडावरचे आंबे काढून दिलेत.
अरे नको ना.
सोड आपलं चल.
खाली पडले तर खराब होतील.
काय ते पेन
ए जमा करतात.
असं काय दे हात पाडू नको.
हे माका पण दे, माका पण थोडं दे.
अरे ह्याच्यात टाक, घरी घेऊन जायचे.
आणि हे सगळं नातवं पाहतच
हे घे, पकड पकड तू पिशवी पकड.
वाज बघ काय तो.
होते, त्यामुळे त्यातून त्यांना शिकताही येईल
ठीक लागलं.
हे काय फांदी घे, ही बाई बघ.
आणि गावची आवडही निर्माण होईल.
अरे मी सांगते ना चढ.
मग तीन वर्ष मी हय रवलोय काय?
मोडलं मग फांदी आणि खाली इल्या मग.
अरे तुका तू माका म्हणून समज.
अगं पडशील. ए ती फांदी पकड.
थांब रे.
अरे पक अरे पकड तर.
तू थांब ना.
ए तुझ्यामुळे जास्त होता.
होया.
थांब, भूक लागेल. थांब रे गाढवा.
हे बा हातावर. हे काय
कोवळे हात कोवळे आहेत ते दोन.
नको काढू.
नको. किती करान मिळा.
त्यानंतर आम्ही निघालो घरी जायला.
ति- तिच्याकडे
येतानाच करवंदाचं झाड दिसलं.
आई हे करवंद आहे पूर्ण.
कारण
हे आहे करवंदाचं झाड, ही आहेत करवंद आणि हा आहे संपूर्ण सडा.
नको.
त्यानंतर हे दोघे भाऊ अंगणात क्रिकेट खेळत होते.
माकड माकड आवाज आला. ए, गेलं गेलं गेलं.
चला, अशा प्रकारे पहिला दिवस संपला.
डिस्क ब्रेक दिला, दुसरा डिस्क ब्रेक
चला, दुसरा दिवस सुरू झाला. दुसऱ्या दिवशी सायकल घेऊन फेरी मारायला गेलेत हे दोघे भाऊ.
एक नॉर्मल दिला, एक अरे काय एक सेकंड.
थांब आता तू बस, मी देते तुला पण. दे बाबा वाट.
हा मग चल राऊंड मारून येऊया आपण.
ए, दे इकडे.
ही बाटली बघल्या की ते का ताण लागता थोडस आणि दूध.
त्यानंतर थोडा टाइमपास म्हणून मी अतुसोबत खेळत होती आणि गौरांगची कमेंट्री ऐका.
अथर्व दादा बघ, मम्मी बघा कशी मस्त खावळ मारते. अथर्व दादा बघा कसला मारतोय मस्त. मी पण मारतो.
अँकरिंग नाही बोलत त्याला, कॉमेंट्री बोलत.
गावात मे महिना चालू व्हायच्या आधी भाजावळ केली जाते. अशा प्रकारे भाजावळ होते.
त्यानंतर आमच्या काकींचे ही
चावता
मुद्दाम करतात मस्ती,
दोघे कुत्रो आणि मांजूर, पपली
नाही नाही.
चिडता.
कुत्र्याचं नाव,
खेळता त्याच्यावर.
मी पण घाबरते.
आणि त्यांची मस्ती बघा आता.
लाईव्ह झालं ना, मॅच चालू आहे ना,
लहान मुलांना काय.
लहान मुलांना नाही चावेल रिअल मध्ये.
रिअल मी पण रिअल चालू आहे आता.
चावला माऊ.
मारू
ठीक आहे दादा.
त्याला मारल्या.
बर बाप्पाल काकांच्या कुठे थोडा
आता चाललो बंदरावर.
काय सोडून आम्ही येतो परत तो पण जाऊ करू.
ही दोघे आधी सायकलने गेलेत पुढे, आम्ही चलत चलत गेलो.
बाहेरचा काम काय करू शकता. गावठून जायची पाहिजे नगदून पण नाही ना आता बरा.
चला इलो समुद्रावर. हा आहे आता माडबन समुद्रावर जाण्याचा रस्ता. बाहेरून बघूनच खूप सुंदर वाटला ना. चला तर पाहूया माडवणचा समुद्र. समुद्राच्या पाण्याचा, वाऱ्यांचा आवाज ऐकतच राहावा असा आहे. आणि बाजूला असलेली सुरूची झाडं, खळखळणारे पाणी,
नको बोलली मी तुला, नको बोलली मी तुला.
अशा प्रकारे मुलांनी मजा केली समुद्रावरती. आता समुद्राचा असंच आनंद घेत शांत असं वाटत निघालो आता परत घराच्या दिशेने.
ओय.
हम्म.
आणि घरा जाताना मध्येच लागतं आमच्या बापाल काकांचं घर. आमच्या बापाल काकांचं हे घर आणि त्यांची ही गोरवा.
हा तो बघ,
सोम सोम.
तो हा हा तो खूप हा तो बघ, त्याच्या त्याच्या पाठीवर तो आहे ना, तो ना तो तो ब्राऊन.
हा हा हा.
होय.
हो, लय गरम होता.
अबू इला समुद्रावर ना.
हम्म.
मी नंतर येत आल्यावर बोलवत होतो.
चल. हा, चल त्यांचं बोली.
हा कुठला ना तो बघ.
हम्म. असं असं बोलला.
आणि घराकडे जात असताना अरुणा आत्तेने एका माणसाकडे मुळे पाठवून दिले नव्हते.
हम्म बोलावं लागतं मग ते ऐक. ए जा,
उद्याची सोय तो माणूस भेटलो, आमच्याकडे मुळे दिल्यान,
काला आठ वाजता येतो. मम्मी काला आठ.
हा,
हा हा.
मग घेऊन आम्ही घराकडे गेलो.
ठेवून देतो फ्रीजमध्ये राहतील ना? ओके. हो हो हो.
हो हो.
आता किती वाजले?
चल.
हा मम्मी सांगू, तो काला नव्हता कोणाचा सांगू.
एवरांची बडबड ही चालूच होती. असे आजो आणि नातू घराकडे चालले आहेत.
येत आहे
काय पण काय करते उपास म्हणजे
या आमच्या महापुरुषाचं झाड.
या
गेलो.
चला यांना गेट खोलल्यान, घराकडे चलो, घर येईल आमचा.
मम्मी लवकर.
मला नाही घेणार आहे सर.
आईक सांगितलं अरुण आत्तेन मुळे दिल्यान म्हणून, आणि बसलो जरा वेळ. तर आईक सांगू सांगू गेले पुढे.
मोठा
तर आई आमची काय करता अया बघ आता. आई खया आई खया. आई आमची बसून राहूची नाही, काहीतरी करतच असतात. काय करतात तर बघूया आता.
हे दीडशे मुळे. हम्म. मुळे तू सांगला होता ना
अरुणातिक
अरुणा टाटा सोडून तो बोलतो.
खराब होते. आई काय झाडा शिकता
आता ते काय सांग, झाडात शिकू नको म्हणून.
थांबणार आहे बोलता आता.
हा,
थांबणार आहे बोलता मे महिन्यात.
आई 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 यो मम्मी येत आहे.
जा, आंघोळ नको करू, पाय फक्त धू.
बघितलं, बोललं होतंय ना, आई आमची भांड्यातून पाणी काढता झाडा शिपूसाठी.
ए हय नको येऊस, नको येऊस, काय येऊ नको. पप्पा हा बघा इकडे येतोय.
अरे मम्मी मी इकडे मी दाखवतो
हय लवकर ये. हे करा बेडक्यात.
असा पाणी भरतं ह्याच्यामधनं, ह्याच्यामधनं पाणी असं घेतात,
हा, तू येऊ नको.
पाणी असं घेतात ह्याच्यामधनं,
पाणी नाही येत आमच्याकडे, पाणी नसता. झाडा शिकताय ती मेली झाडा.
म्हणून असा त्याच्यामध्ये घेतात.
मरू दे बाय.
अरे म्हणून काय बोललोय मी? आता झा- आता आता पाणी नसतं तर त्या वेल मधनं पाणी काढतात
पाणी नको बाळा.
गुहेत, गुहेत मधनं.
खेळा कसं मिळात विहिरीत ना, आमची विहीर आहे ना ती पाण्याची, म्हातारीन केलेली. मग झाडा शिकू नको,
त्याच्यामध्ये एवढं पाणी कसं टाकतात?
सुकून जातो.
मग एवढं पाणी कसं टाकतात ह्याला?
पाणी टाकलं तर पा नारळ येणार ना बाबू.
नारळ कसं
अरे पाणी म्हणजे ह्याच्यामध्ये नाही, विहिरीत कशाला?
वास नको कुसला पाणीचा.
हा बा विहिरीत खूप कशा.
मोठा आहे तो आकाराने.
तो
हे अशी लहान होती.
आणि त्यानंतर अशी ही तिसऱ्या दिवशीची सकाळ आणि मळ्यात दिसलेलो मोर, त्या पक्ष्याचा आवाज हा सतत कोकणात असतोच.
आता कांतांका बघल्या तो तिकडे घाबरतो ना तो.
ही सकाळ अशी माडाची झाडा, सकाळचं उगवणारा सूर्य, सुंदर अशी कोकणातली सकाळ पहाच.
लय उठवायचो दापालो खायत बसले.
आणि ह्यानंतरचा पुढचा भाग दुसऱ्या पार्टमध्ये दाखवेन.
आता तो येईल ना ते खाता पडल्या. इकडे इलो असतो तो, तो भाजना केल्याने ना.
काय बाकी काय करतो तुझे तुझ्यासाठी जन्म झालो.
हा इलो इलो बाहेर.
तिकडनं माणूस दिसला, इलो तो बाहेर तो. तिकडनं कोणतरी दिसला ना त्याका. तिकडच पळालो.